नमस्कार. आज मी तुमच्यासाठी नवीन एक विचार, जे सकारात्मक विचार, नवीन गोष्टींची नवीन प्रेरणा, नवीन आशा, नवीन दिशा, असे एक खूप छान विचार घेऊन आलेली आहे. आपण जीवनाच्या चक्रव्यूहामध्ये खूप अडकतो. एका गोष्टीचा निर्णय घेतला त्या गोष्टीला आपण खूप डीपमध्ये जातो, खूप डीपमध्ये जातो आणि कधी त्या चक्रव्यूहाच्या भवरमध्ये अडकतो ते आपल्याला आपलंसुद्धा समजत नाही. आणि त्या चक्रव्यूहामध्ये एक वेळेस आपण अडकलो तर त्यामधून निघायला आपल्याला फार वेळ लागतो. तर आपण असे चक्रव्यूह कधीच निर्माण करायला नाही पाहिजेत आपल्या लाईफमध्ये, की ज्याच्यातून आपल्याला निघण्यासाठी फार कठीण जाईल. आपल्याला माहीत आहे महाभारत रामायणमधल्या, तर महाभारत रामायणमधल्या भरपूर गोष्टीमधूनच आपल्याला भरपूर प्रेरणादायक गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. आणि त्याच गोष्टीमध्ये आपण त्यांचं सगळं पुनरावृत्ती करून कोणत्या चांगल्या गोष्टी आहे त्या घेऊन समोर जायला पाहिजेत. जसे मित्र हा दुर्योधनाचा पण होता, मित्र हा अर्जुनाचा पण होता. पण अर्जुनचे मित्र कोण होते? अर्जुनचे मित्र स्वयं श्रीकृष्ण भगवान होते. आणि दुर्योधनाचा मित्र कर्ण होता. कर्ण पण हा फार चांगला होता, चांगल्या मनाचा होता, पण त्याची संगती चांगली नव्हती. तर अखेर शेवटी काय परिणाम झाला महाभारताचा हे आपल्या सगळ्यांना आपल्यासमोर विजयी पांडवचा माहीतच आहे. अभिमन्यूला चक्रव्यूह भेदता येत होतं, आतमध्ये जाता येत होतं, त्याला निघता पण येत होतं, पण त्याच्यावर एका वेळेस 10 ते 20 जणांनी प्रहार करत होते आणि हे युद्धाच्या अगेन्स्ट होतं. तरीही त्या अगेन्स्ट जाऊन तो त्यांच्यासोबत सुद्धा युद्ध करत होता. पण इतके मोठे महारथी आणि अभिमन्यू पण हा महारथी होता, तरीही त्याला तोंड देण्यासाठी एकाने वार केला की दुसऱ्याने वार करायचं नाही हे युद्धामध्ये राहत होतं. तरीसुद्धा त्यांनी ती रणनीती न अपनावता चुकीच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या. तर अभिमन्यू चक्रव्यूहमध्ये गेला आणि त्याला बाहेर पण निघता येत होतं, पण या कारणामुळे अभिमन्यू बाहेर निघू शकला नाही. आपल्या जीवनाचे पण चक्रव्यूह खूप सारे अडकलेले असतात. आपल्या सुरुवातीचं असते की आपण कोणतं तरी नवीन प्रोजेक्ट तयार करतो, त्या प्रोजेक्टमध्ये त्याच्या संग अटॅचमेंट होणं ते खूप छान गोष्ट आहे, पण त्याच गोष्टीला धरून आपण आपले जे महत्त्वाचे कार्य असतात, महत्त्वाच्या गती असतात, महत्त्वाचे नियोजन असतात, आपले घरातले जे महत्त्वाचे कार्यक्रम असतात ते आपण त्या गोष्टीला मिस करून टाकतो. का? तर त्या चक्रव्यूहमध्ये आपण खूप अडकलेलो असतो. तर असे चक्रव्यूह न बनता खूप व्यवस्थित आणि साधे सिंपल असे जीवन असायला पाहिजेत आपले. कारण असे म्हणतात की वाईट गोष्टीला विचार करण्यात तेवढीच आपली एनर्जी होते आणि जी पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी आपण विचार करतो त्याला तेवढीच एनर्जी लागते. एनर्जी या सगळ्या गोष्टीला सेम लागते. तर का आपण ते एनर्जी निगेटिव्हमध्ये कन्वर्ट न करता पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करायची, सकारात्मक गोष्टीत करायची. आपल्याला यूट्यूबचे रील्स पाहताना, कोणचे पण रील्स पाहताना आपण सारखे स्क्रोल करत राहतो, तर त्याच्यामध्ये आपली तेवढीच एनर्जी जाते. पण आपण पहिला रील काय पाहिला ते आपल्या लक्षात राहते का? नाही लक्षात राहत, तसंच राहते. हे सगळ्या गोष्टीचं आपलं चक्रव्यूह तयार करून ठेवलेलं असते आणि ते चक्रव्यूहमधून आपण अडकत राहतो, अडकत राहतो, अडकत राहतो. तर आपल्याला ठरवायचं आहे की आपण ह्या चक्रव्यूहमध्ये आपल्याला किती सांभाळून जायचं आहे आणि किती हे करायचं. त्याच्यामध्ये आपले स्किल डेव्हलप करायचे, आपल्याला कम्युनिकेशन करायचं खूप जणांसोबत, खूप जणांसोबत आपल्याला चांगले कॉन्टॅक्ट निर्माण करायचे, जेणेकरून आपलं जे स्वतःचा विचार आहे ते समोरपर्यंत मांडले गेले पाहिजेत. असे सोशल मीडियाचे खूप सारे माध्यम आहे, त्या माध्यमातून आपण हे विचार मांडू शकता. तर आपल्याला समय सूचकता, वेळ सगळ्यानुसार आपल्याला योग्य ते निर्णय घ्यायचा, योग्य ते निर्णयावर चांगला ठाम राहायचा आणि तो निर्णय चांगल्या एनर्जीने, चांगल्या पॉझिटिव्ह व्ह्यूजने समोर घालायचा. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.